पावसाळ्यामध्ये त्वचेची काळजी नेमकी कशी घ्यायची, म्हणजेच कोणती skin care फॉलो करायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला त्वचेच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत सात tips शेअर करणार आहे, ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर पावसाळ्यात देखील तुमची त्वचा जी आहे ती अतिशय सुंदर, निरोगी आणि चमकदार दिसणार आहे. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आता आपली पहिली टिप जी आहे ती म्हणजे स्वच्छता. आता पावसाळ्यामध्ये जे वातावरण असतं ते सगळीकडे ओलावा असतो, वातावरण दमट असतं, हवेमध्ये आर्द्रता जास्त असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर, आपल्या त्वचेवर एक प्रकारचा ओलावा, दमटपणा आणि चिवटपणा येतो. त्याच्यामुळे आपल्याला सतत आपला चेहरा, त्वचा ही जी आहे ती स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं. तुम्ही पावसामध्ये भिजून येताल तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमचा चेहरा, हात, पाय हे सगळं स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे आणि ते कोरडं करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बाहेरून येतो, पाऊस जरी असला, ते पाणी जरी असलं तरी त्या पावसाच्या पाण्यासोबत अनेक बॅक्टेरिया, बाकीचा चिखल, धूळ हे आपल्या त्वचेला चिटकतं आणि जर ते आपण क्लीन केलं नाही, हात वगैरे, पाय वगैरे, त्वचा सगळी स्वच्छ केली नाही तर ते बॅक्टेरिया तसेच राहतात आणि मग आपल्याला रॅश, वेगवेगळे skin प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणून पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा बाहेरून याल तेव्हा तेव्हा तुम्हाला व्यवस्थित तुमची त्वचा, हात, पाय सगळं स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याचसोबत पावसाळ्यात जे फेसवॉश तुम्ही वापरणार आहात ते फेसवॉश जे आहेत ते शक्यतो जेल बेस वापरायचे आहेत. क्रीम बेसवाले जे फेसवॉश आहेत ते वापरायचे नाहीत, ज्याच्यामध्ये मॉइश्चर खूप जास्त आहे असेवाले वापरायचे नाही आहेत. त्याऐवजी ज्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण कमी असेल आणि जे डीप क्लीन करतील तुमच्या skin ला, व्यवस्थित स्वच्छ करतील असे क्लिन्झर आणि असे फेसवॉश तुम्हाला वापरायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज पण असतील. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या फेसवॉशमध्ये जर हळद असेल, नीम असेल, ॲलोवेरा असेल तर या अशा प्रकारचे फेसवॉश जे आहेत ते तुम्ही जास्त वापरणं गरजेचं आहे. आता नंबर दोन म्हणजे तुम्हाला पावसाळ्यामध्ये जे मॉइश्चरायझर निवडायचं आहे ते खूप हेवी निवडायचं नाही आहे, ते लाईटवेट असं मॉइश्चरायझर तुम्हाला निवडायचं आहे. आता ऑब्व्हियसली पावसाळ्यामध्ये हवेमध्ये जी आर्द्रता असते, ओलावा असतो तो आधीच जास्त असतो, त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमच्या त्वचेला आणखी ओलावा जास्त दिला तर तुम्हाला तिथे पिंपल्स येऊ शकतात, रॅश येऊ शकते. म्हणून असं मॉइश्चरायझर तुम्हाला निवडायचं आहे ज्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण थोडं कमी असेल, खूप हेवी असं नसेल, म्हणजे तुम्ही जेल बेस मॉइश्चरायझर वापरू शकता. नंबर तीन म्हणजे तुम्हाला आठवड्यातून दोनदा स्क्रब वापरायचा आहे चेहऱ्यासाठी. दोनदा नाही जमलं तर आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला स्क्रब हे करायचंच आहे, कारण पावसाळ्यामध्ये skin वर जी डेड skin आहे ती जास्त तयार होते त्याच्यामुळे ही डेड skin काढणं खूप गरजेचं असतं, नाहीतर तुम्हाला ब्लॅक हेड, व्हाईट हेड हे जास्त होऊ शकतात, पिंपल्सचा जास्त त्रास वाढू शकतो. म्हणून जी डेड skin आहे ती काढण्यासाठी तुम्हाला आठवड्यातून दोनदा स्क्रब करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही मार्केटमधला स्क्रब देखील वापरू शकता आणि जर तुम्हाला होम रेमेडी हवी असेल आणि पटकन तयार होणारा स्क्रब हवा असेल तर माझा एक फेवरेट स्क्रब आहे, तो म्हणजे एक चमचा किंवा अर्धा चमचा कॉफी घ्यायची, अर्धा चमचा कॉफीमध्ये अर्धा चमचा ॲलोवेरा जेल टाकायचं, ते व्यवस्थित मिक्स करायचं, त्याची एक पेस्ट तयार करायची आणि ती प च संपूर्ण चेहऱ्याला आपल्या लावून घ्यायची. आता ती पंधरा मिनटं तशीच ठेवायची आहे. पंधरा मिनटानंतर पाच मिनटासाठी व्यवस्थित चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे आणि मग चेहरा धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही दोनदा चेहऱ्याला घरच्या घरी स्क्रब करू शकता आणि हा कॉफी स्क्रब वापरल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची जी काही घाण आहे, धूळ आहे, जी डेड skin आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे आणि तुमचा चेहरा जो आहे तो अतिशय सुंदर आणि चमकदार दिसणार आहे. आता नंबर चार म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्हाला असे face पॅक सिलेक्ट करायचे आहेत ज्या जे क्ले बेस असतील आणि ज्याच्यामध्ये मॉइश्चर नसेल, म्हणजे दूध, दही किंवा मध या टाईपमधले जे काही मॉइश्चर त्वचेला जास्त देणारे face पॅक आहेत ते तुम्हाला वापरायचे नाही आहेत. त्याऐवजी मॉइश्चर कमी करणारं असे face पॅक तुम्हाला वापरायचे आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या डाळींचे म्हणजे डाळीचं पीठ किंवा मसुराची डाळ, चंदन पावडर, मुलतानी माती अशा प्रकारचे face पॅक तुम्ही वापरू शकता. आता पावसाळ्यासाठी एक अत्यंत सोपा आणि पटकन होणारा face पॅक मी तुम्हाला सांगते, ते म्हणजे एक चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, अर्धा चमचा चंदन पावडर घ्यायची आहे आणि हे दोन्ही गुलाबजलमध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये मिक्स करून पूर्ण चेहऱ्याला लावायचा आहे, पंधरा मिनिटं ठेवायचा आहे आणि त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आठवड्यातून फक्त दोनदा हा face पॅक तुम्हाला वापरायचा आहे आणि त्याचा अमेझिंग रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. आता नंबर पाच म्हणजे आईस फेशियल. आईस फेशियल म्हणजे चेहऱ्याला बर्फ लावणे. आता चेहऱ्याला बर्फ लावल्यामुळे तुमच्या स्किनवर जे काही रॅश आहेत, पिंपल्स आहेत ते तर कमी होणारच आहे, पण पावसाळ्यात तुमच्या चेहऱ्यावर जे काही जास्त सीबम तयार होतं, ऑइल तयार होतं तेही कमी होतं आणि तुमचा चेहरा जो आहे तो तजेलदार, स्वच्छ, टवटवीत दिसतो. सो हे कधी वापरायचं बर्फ, तर सकाळी जेव्हा तुम्ही तुमचा face वॉश करता त्यानंतर तुम्हाला हा बर्फ पाच मिनिटासाठी तुमच्या चेहऱ्यावर फिरवायचा आहे. तो फिरवताना डायरेक्ट बर्फ घेऊन फिरवायचा नाही आहे, तर एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये तो बर्फ घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो संपूर्ण चेहऱ्याला, मानेला आपल्याला लावून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनटं लावल्यानंतर मग त्यानंतर तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर, टोनर या गोष्टी वापरू शकता. यामुळे दिवसभर तुमचा चेहरा स्वच्छ दिसेल, तेल जास्त सुटणार नाही चेहऱ्यावर आणि पिंपल्सचा, ब्लॅक हेड, व्हाईट हेड याचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होईल. आता नंबर सहाची जी टीप आहे ती म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्हाला कमीत कमी मेकअप करायचा आहे. खूप जास्त मेकअपचे प्रोडक्ट जे आहेत ते वापरायचे नाही आहे त्वचेवर. खूप मिनिमम मेकअप करायचा आहे. फाउंडेशन खूप सारं, खूप साऱ्या हेवी क्रीम्स वगैरे वापरायच्या नाही आहेत, कारण त्याच्यामुळं काय होतं, तुमच्या त्वचेची रोमछिद्र आहेत ती बंद होतात आणि त्वचेच्या समस्या ज्या आहेत त्या वाढू शकतात. म्हणून कमीत कमी वापर मेकअपचा करायचा आहे आणि skin केअरवर जास्त फोकस करायचा आहे. आता शेवटची आणि नंबर सातची जी टीप आहे ती म्हणजे पावसाळ्यात आपल्याला खूप साऱ्या भजी, तेलकट पदार्थ खाऊशी वाटतात, तर ते खूप जास्त खायचे नाही आहेत. कमीत कमी तेलकट पदार्थ, तुपट पदार्थ खायचे आहेत. बाहेरचे पदार्थ खाणं टाळायचं आहे, नाहीतर ह्या तेलकट गोष्टी खाऊन तुमची skin आणखीन जास्त तेलकट होणार, आणखीन ती चिपचिपी होणार आहे आणि त्याच्यावर स्किनचे प्रॉब्लेम जे आहेत ते वाढणार आहेत. त्याच्यामुळे कितीही भजी खाऊशी वाटली तरी ती कंट्रोलमध्येच खायची आहे आणि जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे, जास्तीत जास्त फळं भाज्या खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला थोडासा व्यायाम, योगा हे देखील करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमची त्वचाच नाही तर तुमचं पूर्ण आरोग्य व्यवस्थित राहणार आहे आणि संपूर्ण जो पावसाळा आहे तो तुम्ही व्यवस्थित एन्जॉय करू शकाल आणि सुंदर दिसू शकाल.
तर आय
होप आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.